नमस्कार, कवी कथाकार अविनाश गोविंद पाटील यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत. कथेचं नाव आहे टिपुऱ्या चांदण्यात. शांता काकू हायसा का घरात? शेजारची हौसानानी घायट्यानंच आत आली. माझंच काहीतरी सांगायला आले असणार म्हणून दाराआड लपून बसलो. काय व नानी, या की बसा, आई म्हणाली. हौसानानी घरभर डोळं फिरवून मी कुठं दिसतोय का बघत होती. मी दाराच्या फटीतनं चांगलंच टवकारून बघत होतो. ती मलाच हुडकत्या हे मी चांगलंच हेरलं होतं. शांता, कुठं गेला तुझा गोट्या? मुडद्याला दुपारी गावातल्या पोरावर भटकीकडे जाताना बघितला होता. काय सांगताय? गोट्या, हे गोट्या. आईनं कोपरापातूर बांगड्या मागं सरत हाक मारली. मी कशाला वो देऊ? मार खायाच्या भ्यानं पाय लटलट हलायला लागलं. मार खायाच्या जागा मार मिळणार या भ्यानं आपाप वळवळायला लागल्या. गेला वाटतं आणखी बाहेर. आता आला की चांगला चेचती. राहू दे बाई, माराच्या भ्यानं पोरग जास्तच बिघडल. त्याला समजून सांग नीटवानी. कार्ट सांगून ऐकतंय होय तसं. वळ उठोस तर मार देती, येऊन दे नुसता. आई तावातावानं म्हणत होती. भटकी म्हणजे आमच्या गावातल्या सुताराचं रान. 2 वर्षापाठीमागं सुताराच्या बाळूला म्हणत त्याच्या सावत्र भावानं मारून शेतात टाकलेला. तो बाळू भूत झालाय असं सारं गाव म्हणतंय. आम्ही चौथीत शिकणारे पोरं, आम्हाला काय कळतंय. गावातल्या 4-5 जणांसनी बाळूनं झपाटलं होतं. 15-20 दिवस भ्यानं लागलेली हगवण थांबत नव्हती. बाळू सुतार लय वंगाळ. माणसं भटकीकडं अजिबात फिरकायचं नाव काढत नव्हती. आमच्या घरात नावकी करून हौसानानी चहा ढोसून गेली तरा तरा चालीत. दिवस मावळतीला टेकलेला. आई घरकामात गुंतलेली बघून हळूच सटकलो बाहेर. मार काय आत्ता खाल्ला काय आणि परत खाल्ला काय, खायला लागणार हे सटवीनं लिहून ठेवलं असणार. कमरची चड्डी एकात धरून रपाट पळतच देवळामोहर आलो. पोरं सुरपाट्याच्या खेळात रंगलेली. विजा, धन्या, पम्या फाट्यावर उभा राहिलेल्या गाड्यासनी हुलकावण्या देत स्वतःला लय चालबाज समजत होती. गोट्या खेळणार आहेस काय? धन्या हाताच्या सदऱ्याला शेंबूड पुसत म्हणाला. तोवर फाट्यावरच्या पोरानं त्याला शिवला. नाही नाही, मी सावध नव्हतो. नाही नाही, फेरशे फेरशे डाव दिला पाहिजे. चिडकं धन्या लागला हाणामारी करायला. सुक्याला खाली पाडून बेनं धन्या त्याच्या पोटात गुच्छा मारत होतं. सुक्याचं म्हातारं पारावर पत्त्याची पानं खेळत बसलेलं. आलं तरा तरा धन्याच्या दंडाला धरून खाड दिशी मुस्काडात मारली.
अरे पोरांनो भांडताय कशाला र, गपवाने खेळा नाही तर पळा घराकडं. सुकाचा बाप म्हणाला. धन्या मारक्या बैलावानी गाल चोळत बघत होता. सुकाला दोन रपाट बसलं तसं सुका तोंडावर हाणतच घराड पळाला. धन्या कळ सोसून हसला. धन्या हौसाने तुझ्या विजेच्या पम्याच्या घराड गेल्या, जाऊन दे, चहा पिला आणि येईल माघारी. अरे झक मारली सगळी हौसाने आमच्या घरात आपण भटकीकडे गेलो होतो म्हणून सांगून आल्या. काय म्हणतोयस? होय की. मग मी नाही बाबा आता घरात जाणार, आमचा आबा चापकानं फोडेल बाबा. धन्या म्हणाला. विजय आणि पम्या निम्म्यार्धी घाबरलेली. कोणाला काय करावं काय कळत नव्हतं. अंधार वाढत चालला. पेटलेल्या चुलीचा धूर घराच्या कौलातनं अंधारात दडून बसायचा. आम्हा चौघांची एकच दशा झालेली. चौघांनी घरात जायचं नाही ठराव केला आणि दिवं लागणेला गावातनं बाहेर सटकलो. खुरटं वाळून खडं केलेलं माळ चांदण्यात पाय पसरून झोपलेलं. गोट्या लगाच्या भ्या वाटायला लागले बाबा, भुका पण लागल्या त्या, चला बाबानो घराकडं. सगळीकडं अंधार बघून धन्या जाम भेला. घरात चापकाचा मार खाल्लेला परवडला, पण अंधारात नको. धन्या तुला जायचं असेल तर जा, पण आम्ही काही येणार नाही. मुलकाचा धाडशी विजा म्हणाला. पण धन्या नुसताच गावाकडं माघारी वळून बघायचा. मैलभर लांब आम्ही आलेलो. काजवं चमकल्यासारखं गावातल्या डांबावरच्या लाईटी चमकताना लय भारी वाटायचं. गावात आम्हा चौघासनी सारं गाव हुडकत असेल याचा विचारसुद्धा मनाला शिवत नव्हता. मनात फक्त घरातला मार ध्यानात होता. उन्हाळ्याची गार हवा सुटलेली, अंगाबरोबर झोंबू लागलेली. रातकिडं भोकाड पसरून मुक्या माळाला जागरण घालत होती. गोल चेंडूसारखा चंद्र चांगला दोन कासरावर आलेला. चांदण्या गर्दी करून दाटीवाटीनं लग्नाला चाललेल्या कुरुल्यावानी पर सजलेल्या. पेवाटिकी म्हणून टेकडीवर येऊन बसलो. पहिलं म्हण शिवाजी महाराजांच्या काळात या टेकडावर धान्य ठेवायला प्याव होतं. आता ते मुजलेलं. त्यामुळं गावातली सगळी माणसं या टेकडीला पेवाटिकी म्हणायची. जेवणाचा टाईम झालेलं, पोटात आग पडल्यासारखं वाटत होतं. म्हणून मीच म्हणालो, चला जाऊया. हं, लय शहाणा आहेस, पम्या म्हणाला. मग चल की. घराड जायच्या ओढेन मी म्हणालो, पण विजा म्हणाला, भटकीकडे जायचं, बाळसुताराच्या भावानं काकडी केल्या, काकडी खाऊया.
काकडीच्या नावानं तोंडाला पाणी सुटलं. इजा पम्या लय धाडशी, भूत येऊन दे नाहीतर बकासूर येऊन दे. धन्या थरथर कापाय लागलं. निघालो त्या दोघांच्या मागं. चोरी कराय आलेल्या चोरासारखं दबकत दबकत भटकीकडे निघालो. टिपूर चांदणं मोकळ्या वावरातनी पसरलेलं. झाडाझुडपातलं रातकिडं गाण्याच्या भेंड्या लागल्यासारखं एका चढीत एक सूर चढवत होतं. सगळ्यात पुढं विजा, परत पम्या, धन्या आणि सगळ्यात शेवटी मी. माझ्या छातीचं ठोकं वाढलं. वाटलं उगच या तिघांना भडकवलं. घरात मार खाल्ला असता परवडला असता. बाळू सुतारानं झपाटलं म्हणजे मनासारखं यायचं, सारखा माघारी वळून बघायचो. विजा ब्रेक लागल्यासारखा गच्च दिशी थांबला तसं माझ्या अंगाचं पाणी झालं. गड्यानं खिशातली चुन्याची पुडी काढली आणि आम्हा तिघांच्या अंगठ्याच्या नखाला चुना लावला. विजा, ही काय र? मी म्हणालो. अरे चुना असल्यावर ती जवळ येत नाही र. ती म्हणजे बाळू सुतार. जरा जीव भांड्यात पडला. परत चालायला लागलो. सारखं चुना लावलेल्या नखाकडं बघायचो. चुना वाळून पडला म्हणजे आपलं संपलं. मागच्या मागं बाळू सुतार झडप घालल सारखं वाटायचं. भटकी जवळ जवळ या लागलेली तसं अंगाचं पाणी व्हायला लागलेलं. बाळू सुताराच्या भ्यानं चांगलंच एकरभर काकडीचं पीक घेतलेलं. त्याला लागून उसाचा फड खातवटलेल्या रानात हळद केलेली. तालीला बोराटीची झाडं बोरानी लगडलेली. जग्या सुतारानं चांगला मळा फुलवलेला. सदा सुतार हा जग्या व बाळू सुतारचा सावत्र भाऊ. तो पण बाळूला मारून फरारी झालेला. त्यामुळे जग्या सुतार एकटाच मळ्यात राबायचा. माळवं तवळं करून गडी सुखाचा दिवस जगत होता. काकडीच्या वावरात चौघं पण घुसलो. भुंड्यावर काकडीचं याल पसरलेलं. चांदण्यात इतकं काय दिसत नव्हतं म्हणून लागलो याल चचपायला. काकडी हाताला लागली म्हणा की तोडायची ती खिशात. चौघं चार बाजूनी लागलेलो. कुणाला घावली की तो म्हणायचा मला चार घावल्या, मला सहा घावल्या. काकडीच्या नादात आम्ही भटकीत आहे कळालंच नाही. ऊस कडाडा मोडल्यासारखा आवाज झाला तसं चौघजण भ्यान सरीत झोपलो. चौघं चार सऱ्यातनी लटालटा कापत पडलेलो. ऊस वाजायचा बंद झाला आणि कोणीतरी माणूस बाहेर येऊन उभा राहिला. बेन इजा मानवर करून त्या माणसाकडे बघत होतं. गोट्या लगा बाळ सुतार आहे, दबक्या आवाजात विजा म्हणाला. तसं आईचं दूध आठवलं. नकाला लावलेला चुना अजून तर होता म्हणून जरा त्यातल्या त्यात धाडस करून सरीतनं डोकं वर काढून बघितलं तर त्या माणसाची प्रतिकृती बाळू सुतारासारखी वाटली. जाम गारटलो. तोंडात दुष्काळ पडल्यासारखी कोरड पडली.
गोट्या मुतलो लगा, मेलो आता. धन्या बाजूच्या सरीतनं म्हणाला. हसायचं तर कसं आणि रडायचं तर कसं? खिशातल्या सगळ्या काकड्या तिथंच सरीत टाकल्या. पळाव तर बाळू सुतारा तिथनंच हात लांबून गप्प दिशी धरून मुरगाळल म्हणून पळायचा शानपणा केला नाही. तो माणूस आमचाच शोध घेतोय जाणवलं. धन्यानं सरीवरनं हात टाकून माझा शर्ट धरलेला. गडी ढोकऱ्या माशागत गार सरीत लटालटा हालत होता. कोण दिसत नाही बघून तो माणूस तिथंच उसाच्या कडेला खाली बसला. जाळ झाल्यासारखा भासला म्हणून बघितलं तर तो माणूस बिडी पेटवून धूर काढत बसलेला. विजानं मोठा ढेकोळी घेऊन उसात भिरकावला तसा उसाचा पाला खळखळ वाजला. तो माणूस दचकून उभा राहिला. गोट्या, पक्या, लगा दुसरंच कोणतर हाय लगा. भूत कधी भेटतंय बी लगाच्या, कशी गंमत करतो बघा नुसतं. विजा लय धाडशी तेवढं म्हणाला आणि सैनिकासारखा सरीतनं कोपरावर रांगत उसात शिरला. मी, पक्या, धन्या काळजावर दगड ठेवून बघत होतो. तो माणूस बाळू सुतारच असला पाहिजे असं त्याच्या प्रतिकृतीवरनं दिसत होतं. काय बाळू, बिड्या आहे का आपल्या भावाला शिल्लक? विजा उसाच्या फडातनं आवाज बदलून म्हणाला. तसं तो माणूस पळायच्या नादाला लागला. पळशील बाळू, ताणून मारीन मी, सदा हाय र तुझा भावच की, ये फडात ये, बिडी दे आपल्या भावाला, लय दिस मिळाले नाही ये. विजा म्हणाल तसा पळाच्या तयारीत असलेला माणूस जाग्यावर थांबला. आम्ही तिघं चांगलं कान देऊन ऐकत होतो. विजाच्या धाडसानं अंगातलं भ्या पळालं. असला छड्डीत मुतलेला धन्या बारीक फिदी फिदी हसत होता. आम्ही स्वप्न तर बघत नाही असं सारखं वाटायचं, म्हणून स्वतःला चिमटा काढून बघायचो तर आम्ही सरीतच पसरलेलो. कोण सदांना? तू तू जिवंत आहे वे? होय, पण आता झालोय र. तुला काय वाटलं? भूत? तो बाळू सुतारच होता. गडी वाट दिसल त्या दिशेला पळायला लागला. विजा फडातनं बाहेर आला. आम्ही तिघं पण त्याच्या पाठीमागं पळायला लागलो. नेमकं काय चाललंय कळत नव्हतं. बाळू सुतारच असेल कशावरून? असला तरी तो 2 वर्ष गावात कसा आला नाही? का दुसरंच कोणतरी असेल? या विचारांना पळायला जास्त जोर यायचा. टिपुरा चांदण्यात शरद चांगलीच रंगात आलेली. धन्या कोकर उड्या मारत हौशेनं आमच्याबरोबर पळत होता. आम्हा चौघाला शोधायला सारं गाव बाहेर पडलेलं. तर पळणारा माणूस त्या माणसाच्या गराड्यात घुसला. आम्ही पण न दचकता धाडसानं तिथंपर्यंत पोचलो. तर काय सांगावं, तो बाळू सुतार मी हाय, विश्वास ठेवा अशा विनंत्या करत होता. धरा त्याला, विजा म्हणाला. माणसांना सगळा चमत्कार वाटत होता. 2 वर्षामागं मेलेला बाळू तो जिवंत. पण आपण दहन कोणाचं केलं? माणसं पार एरबाडलेली. सगळं गाव रात्रीच्या 12ला चांदण्यात चावडीमोरं जमा झालं. आम्हाला शोधून वैतागलेली घरची माणसं आमचं कौतुक करायला लागलेली. पोलीस पाटलानं तालुक्याला फोन करून पोलीस गाडी मागवली. सायरन वाजतच थोड्याच वेळात पोलीस गाडी चावडीसमोर हजर. बाळू सुतारानं साऱ्या गावकऱ्यासमोर सदाचा खून मी केला, मला वाटेल ती सजा करा असं ठामपणे सांगितलं. पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या. साहेब, या पोरांनी सत्य बाहेर काढलं, पोलीस पाटील म्हणालं. तसं आमची छाती हात हातभर गौरवानं फुगली. साहेबानं चौघांना शाबासकी दिली. तालुक्यात सत्कार घेऊ, साहेब कौतुकानं म्हणालं. गाडी बाळू सुताराला घेऊन गेली. हौसानानीनं आमच्या तोंडावरनं हात फिरवला आणि मुठी आवळून बोटं मोडली. चला पोरांनो, म्या खायला देते. आम्ही पण शूर शिपायासारखं शूरपत्र घ्यायला हौसानानीच्या मागं हरकत गेलो. धन्यवाद.